जोर से बोलो, सारे बोलो, प्यार से बोलो, जय माता दी. चला आता RFID card मिळाले आणि आता आपण आहे बघा स्कॅनिंगचे तिकडं चाललं, आता हे स्कॅन वगैरे करायचं आणि जायचं. भजन पण आहे बघा, स्पीकर आहेत मागं इथं, आणि भजन गात गात ऐकत ऐकत नाचत नाचत चाललोय. खरं तर पहिल्या रस्त्यानं खूप गर्दी आहे तिकडून जायला, वरती घोडे असतात, लोक पण खूप आहेत तिकडून. त्यामुळे म्हटलं आता नवीन रस्ता ट्राय करूयात. आणि नवीन रस्त्याने एकदम सुनसान शांत आहे सगळं. अचानक भयंकर पाऊस चालू झालाय आणि त्याच्यामुळं आता रेनकोट घालून गेल्याशिवाय पर्याय नाही आहे. जय माता दी. हे बघा जोरदार पाऊस चालू आहे आणि हे बघा आत्ताच्या आत्ता आमच्या समोर हा दगड पडलाय खाली, लँड स्लायडिंग चालू आहे. हे बघा पाऊस कसला भयंकर पाऊस चालू आहे. हे बघा किती लोक येतात तिकडून, कारण तिकडचा रस्ता बंद झालाय ना.
हाय गाईज, हा डोंगर हिरवागार आणि त्याच्यात माझ्या सासूने पेटवलेले चूल आणि त्याच्यामुळे झालेला हा धूर. आपण निसर्गरम्य असं वातावरण झालेलं आहे.
तुला कुरडाई द्यायचे म्हणून पेटवले काय?
हो, यस, यस, कुरड्या.
वातावरण कसलं मस्त वातावरण आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. चला आता वैष्णोदेवीला म्हणजे आता कटरामध्ये आपण आता सकाळी मस्तपैकी आवरले, कॉफी वगैरे घेतोय आणि आवरून आता पटकेस वैष्णोदेवीला जायचं, तिथून पुढे भैरव घाटीला जायचंय. खरं तर जायची इच्छा नव्हती पण कॅमेरामन आहे ना उद्देश, त्याच्यामुळे जायला लागले मला, त्यामुळे चाललोय. चला मग बघूया कसा प्रवास होतोय, तुम्हाला वैष्णोदेवीचं दर्शन घडवतो. चला. हे बघा पसारा कसा आहे रूममध्ये, तरी ठेवलं होतं आवरून, जाऊ द्या म्हणलं आजचा मुक्काम इथंच आहे, त्याच्यामुळं थोडं आहेच. ज्ञाना कसं वाटतंय?
काय बोल ना, मस्त वाटतंय.
चला हे बघा आता आलोय आपण इथं. आता इथं तिकीट वगैरे RFD card काढायचं, याचं पण RFD card असतं. खरं तर नवीन रूटनी चाललो आहे आपण, कारण 2-3 वेळा त्या रूटनी गेलेलो आहे पलीकडच्या साईडने. आता नवीन रूट बघूयात म्हणलं कसं आहे, म्हणून नवीन रूटनी चाललो आहे. आता जाऊन कार्ड वगैरे काढायचं आणि मग दर्शनाला जायचं आहे. पाऊस पण चालू झाला आहे, थंडी पण आहे, म्हणून आता रेनकोट घालायचा आहे. पाऊस चालू आहे, बघ मागं बघू शकता.
RFD card काढायला चाललोय आपण आता. हे बघा, इकडे RFD card वगैरे मिळतात. आधार कार्ड दाखवायचं आणि कार्ड घ्यायचं, असं कार्ड काढायचं. काहीच गर्दी नाही दुसऱ्या रूटनी. चला आता RFID card मिळाले आणि आता आपण आहे बघा स्कॅनिंगचे तिकडं चाललं, आता हे स्कॅन वगैरे करायचं आणि जायचं. चला सगळं स्कॅन वगैरे झालंय आणि आता कार्ड वगैरे घेऊन आपण चाललोय दर्शनाला. ए अरे इकडे सगळे पत्रे आहेत वरतून, येड्यांनो पत्रे आहेत. काय रेनकोट घालायचंय? सगळे सगळे इथून इथून पत्रे आहेत. पत्र असल्यामुळे रेनकोट घालायची गरज पडत नाही आपल्याला, काय नाही. मस्तपैकी एन्जॉय करत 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 जायचंय. चला हे बघा आता मस्त गाणी बिनी ऐकत ऐकत आपण एन्जॉय करत चाललोय. आणि ह्या नवीन रस्त्याला कोणच नाहीये, बघू शकता. नवीन रस्त्याला एवढी गर्दी पण दिसत नाही, काय नाही काय नाही. मस्तपैकी एन्जॉय करत करत जाऊ. कसं आहे पाऊस आणि बघू शकता इथं सगळं पाऊस लागू नये म्हणून दिलेली सोय सगळी. बघा मध्ये मध्ये पत्रे आहेत, मध्ये मध्ये ओपन आहे. मी, उद्देश आणि ज्ञाना आम्ही असे तिघ जण आता चाललो इथून. भजन पण आहे बघा, स्पीकर आहेत मागं इथं, आणि भजन गात गात ऐकत ऐकत नाचत नाचत चाललोय. खरं तर पहिल्या रस्त्यानं खूप गर्दी आहे तिकडून जायला, वरती घोडे असतात, लोक पण खूप आहेत तिकडून. त्यामुळे म्हटलं आता नवीन रस्ता ट्राय करूयात. आणि नवीन रस्त्याने एकदम सुनसान शांत आहे सगळं. आणि पाऊस आहे बाहेर, मध्ये मध्ये बघा असे शेड आहेत, मध्ये मध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे थोडं भिजत थोडं शेड खालून एन्जॉय करत करत चाललोय. आणि एवढं भारी धुकं आहे ना बाजूला, वातावरण खरंच एक नंबर आहे. पाऊस आणि धुकं असा आनंद घेत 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 चाललोय आपण वैष्णोदेवी. बोलो जय माता दी. ए जय माता दी, जय माता दी, जोर से बोलो. खूप भयंकर असा पाऊस चालू झालेला आहे, म्हणून रेनकोट घालून चाललोय. बघू शकता अचानक भयंकर पाऊस चालू झालाय आणि त्याच्यामुळे आता रेनकोट घालून गेल्याशिवाय पर्याय नाहीये. जय माता दी. बघा असा पाऊस आणि अशी ही आपली वैष्णोदेवी दर्शन यात्रा चालू आहे पायी, मस्तपैकी चालू आहे पाऊस जोरात. हो मस्तपैकी सूर्यफुलाची बाग आहे, फुलाची झाडं आहेत सगळे. कसं आहे निसर्ग. हे बघा जोरदार पाऊस चालू आहे आणि हे बघा आत्ताच्या आत्ता आमच्या समोर हा दगड पडलाय खाली. लँड स्लायडिंग चालू आहे, जपून जायला लागेल. खूप जोरदार पाऊस चालू आहे. आता 1 ते 2 किलोमीटर आलोय, पण एवढा पाऊस आहे ना, बेकार पाऊस आहे. भीती वाटते आता वर जायची, कारण ते कधी पण घसरू शकते ही साईड, त्याच्यामुळे आता रिस्की आहे. चलो हे बघा पाऊस, कसला भयंकर पाऊस चालू आहे. आईला बुटात गेलं पाणी. बघा पाणी, कसलं पाणी वाहतंय. आपण जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर आलो असेल पावसात. आणि हे बघा इकडं थोडं थोडं आलं ना नवीन रस्त्याने. इथं लंगर वगैरे आहे, इथं तुम्ही जेवण वगैरे करू शकता. आणि इथं खेळण्यासाठी पण भरपूर दिसतंय, पाणी वगैरे आहे. असा हा नवीन रस्ता आहे. खूप कमी लोक या रस्त्याने येत आहेत दिसत आहेत, कारण तो रेग्युलर रूट आहे ना, त्या रूटने लोक जास्त जाताना दिसतात. इकडे थोडी कमी लोक आहे, पण निवांत आहे, म्हणजे घोड्याचं टेन्शन नाही, काय नाही, धक्काधक्कीचं टेन्शन नाही, निवांत चालत राहायचं. जय माता दी. पण पाऊस मात्र भयंकर आहे हो. हे बघा सगळं भिजलंय, भयंकर पाऊस चालू आहे. एक तर मी येत नव्हतो, हो का, यो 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 का हो का यो यो म्हणला चल म्हणून आलोय. आता चला वरती जाऊ, आलोय तर दर्शनाला. जय जय माता दी.
वर बघ, पीछे का पीछे.
ते बघ, तो आपला जुना रस्ता, आपण पहिल्या रस्त्याने जातो ना, तो रस्ता आहे. आणि आपण आता नवीन रस्त्याने चाललोय. हे बघा असे मोकळे मोकळे डोंगर आहे सगळीकडं, कधी पण घसरू शकतात. चला अजून आपल्याला तिकडं वरती जायचंय. बघा दुःख, असं दुःखात जायचं आता. बघा मस्त पाऊस आहे. काय लिहिलंय इथं? क्रिशा, I love Krisha. अरे पाणी पाणी. हा कसं आहे धबधबे, मस्त वातावरण आहे. नवीन रस्त्याला कमी गर्दी, मस्त एन्जॉय करत करत करत. हे बघा कसा आहे धबधबा. आणि आपले वॉटरप्रूफ बूट आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. डिकॅथलॉन प्रमोशन. कसं आहे धबधबे, हा मस्तपैकी एन्जॉय. मा मा पलीकडचा जो मेन रस्ता आहे तिकडं स्लायडिंग झालं वाटतं, त्याच्यामुळे तिकडचा रस्ता बंद केलाय. सगळे येणारे ह्या रस्त्याने येत आहे बघा आता सगळे. आणि पायऱ्यांची पण सोय आहे. आणि किती पायऱ्या आहेत काय सगळं बोर्डवरती लिहिलंय. आता 470 पायऱ्या आहेत. हो 1 किलोमीटर रस्ता असं वाचवतोय तो, त्यासाठी शॉर्टकट आहे. पायऱ्यांनी गेलं ना असं गुडघा बेंड होतो, त्याच्यामुळे लय दुखतात. त्यापेक्षा आहे ना हे आपलं प्लेन रस्ता लय परवडतो, दुखत नाही काय नाही काय नाही. ते शॉर्टकट आहे, पण येताना वापरला ना तर भारी आहे, जाताना नाही वापरायचा, लय दुखतो बाबा पाय. चला आलोय बऱ्यापैकी 6-7 किलोमीटर आलोय चालत, आणखीन राहिलंय भरपूर चालायचं. चला जय माता दी. हे बघा वरती दिसतंय का हे पांढरं पांढरं, तिथपर्यंत जायचं आपल्याला आणखीन. हा रस्ता आहे आपला, लय लांब आहे अजून. आता इथं नेस कॅफेला कॉफी घ्यायला थांबलोय. खरं तर जाता येता तुम्हाला खूप असे आउटलेट दिसतील, नेस कॅफे आहे, CCD आहे, वेगवेगळे, त्याच्यावरती तुम्ही कॉफी वगैरे घेऊ शकता आणि एनर्जी मिळून तुम्ही परत वरती जाऊ शकता. ठिकठिकाणी पाण्याची पण सोय, वॉशरूमसाठी पण सोय, सगळी सोय इथं केलेली आहे. आणि हे सगळं भक्तांसाठीच केलेलं आहे. एवढं मस्तपैकी एन्जॉय करत करत सगळे झाले. आणि आताच असं आहे की वरतून जो पलीकडचा रस्ता आहे तिथं लँडस्लायडिंग झालंय, त्याच्यामुळे तिकडून जायचं यायचं बंद केलंय. आणि अचानक इकडं सगळी गर्दी वाढली, मागं बघू शकता लोक तिकडून येतात आहे, कारण तिकडचा रस्ता बंद झालाय. चला आपलं नशीब आहे, आपला रस्ता बंद नाही झाला रे, आपला रस्ता चालू आहे व्यवस्थित. 10 रुपये कुठे, 90 झाले ना, हा हिशोबाला क्लिअर राहायचं. हा हे बघा किती लोक येतात आहे तिकडून, कारण तिकडचा रस्ता बंद झालाय ना. बघा आता चाललो होतो, जात आपले मित्र भेटले. जोर से बोलो, सारे बोलो, प्यार से बोलो, जय माता दी. चला आता बऱ्यापैकी वरती आलोय. आणि बघा इकडे आहे ना गाड्यांची पण सोय, इलेक्ट्रिक गाड्या. खरं तर मागून एक रस्ता होता तो बंद आहे आता. आता इथून परत जायचंय. आणि हे बघा इकडे सगळ्या इलेक्ट्रिक गाड्या, इथून तुम्ही गाड्या घेऊन मंदिरापर्यंत जाऊ शकता. असं आहे बघा वातावरण, बघा आता वातावरण. जय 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 बोलो माता दी. हे बघा इकडे किती, हे बघा इकडे किती गाड्या लावल्यात, इलेक्ट्रिक गाड्या. इथून सगळं वरती जायला तुम्हाला पैसे द्यायचे, तिकीट काढायचं आणि डायरेक्ट जायचं वरती. ज्यांना चालत चालत पॉसिबल होतं त्यांनी नाही तर निम्म्यात आलं ना ह्या गाड्या वगैरे घ्यायच्या आणि यात्रेला निघायचं. आपण तर तंदुरुस्त आहे एकदम भाई. अमरनाथ पण चालत झालंय, वैष्णोदेवी पण चालत झाले, त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही आहे. नशीब चांगले, बाकी काय. हे बघा आता इकडं खुर्च्या वगैरे मांडल्या आहेत, तुम्ही तिकीट बुक करायचं, ते तिकिटाचे रेट पण मी तुम्हाला सांगतो कसं आहे. तिकीट बुक करायचं आणि इथून अशा गाड्या वगैरे घेऊन जायचं. आता फर्स्ट ट्रिप 8 वाजता आहे, दुसरी 10:30 वाजता, असं त्यांनी तिथं टाइम टेबल वगैरे लावलं आहे. तर बघा इथं तिकीट काउंटर आहे, बॅटरी कार तिकीट काउंटर.
आता रेट वगैरे लिहिले असतील तर 450 रुपये एका माणसाचेच. जर तुम्ही इलेक्ट्रिकने गेले 450 रुपये पर पर्सन असं आहे. इथून तिकीट काढायची, तिथं वेट करायचं, तिकडे गाड्या आहेत, तिकडून ते डायरेक्ट मंदिरापर्यंत सोडतात. चला आपण तर नाही जाणार, आपण आता चालत जाणार मस्तपैकी एन्जॉय करत करत. जय माता दी. हे बघा आता आलो आपण मेन याला, इकडचा रस्ता जो आहे बघा, हा रस्ता इकडून वरती येतोय आणि किती गर्दी आता इकडं बघा. आता इथून आपण जुन्या रस्त्याने परत वर चाललोय. हे बघू शकता किती गर्दी आहे इकडं. जय माता दी, जय माता. हे बघा इथून बंद केलंय, थांबा बंद केले बघा इथून, त्यामुळे आता इकडून जायचं नाही.
हाय गाईज, हा डोंगर हिरवागार आणि त्याच्यात माझ्या सासूने पेटवलेले चूल आणि त्याच्यामुळे झालेला हा धूर. आपण निसर्गरम्य असं वातावरण झालेलं आहे.
तुला कुरडाई द्यायचे म्हणून पेटवले काय?
हो, यस यस, त्यांना पण दिली होती ना.
चला आता निम्म्यापर्यंत आलोय आणि निम्म्यात आल्यानंतर ना आधो कुमारीच्या तिथं बँक वगैरे आहे, सगळं यात्री निवास आहे, राहण्याची सोय वगैरे इथं आहे, कडकडनी हॉटेल वगैरे आहे. पण आपल्याला आणखीन काय तिकडं जायचं वरती आणखीन तर बघा तिकडं जाऊन परत जायचंय, सगळं लय मोठा प्रवास आहे. यात्री निवास. हे बघा हे अर्धकुवारी मंदिर, हा निम्मा स्टॉप आहे, अर्ध्यात आलेलो आहे आपण. आणि आता इथं स्क्रीन वगैरे तर राहायचे वगैरे लोक झोपत असतात रात्रीचे. आता निम्म्यात आलोय आपण, आता निम्म्यात, आता इथून पुढे आणखीन अर्ध चढत जायचं वरती. इथं लोक बरेच लोक थांबत असतात. आता आपण चाललोय भवन. हे बघा भवन का रास्ता. चलो सारे बोलो. तिकडचा रस्ता बंद आहे. आता हे शैलीपुत्री भवन लंगर त्या रस्त्याने जायचं आपल्याला आता, कारण तिकडचा रस्ता बंद झालाय सगळा, इकडून जायचं.
एक और जगह है भाई.
श्वास घ्यायला त्रास चालू झाला, त्याच्यामुळं स्पीड खूपच कमी झालाय चालायचा, कारण लय दम लागतो बेकार. हा ना, हळू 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 चालू आहे. वातावरण कसलं मस्त वातावरण आहे. सगळा रस्ता दुख्याचा आहे आणि छोटा रस्ता आहे आलाय.
तूने मुझे बुलाया शेरवा. इथं पण वगैरे लावलेत, का लावलेत don't know. बघा, अशा आनंदाच्या वातावरणात आपण चाललोय. एवढं चालत आलं तरी अजून 3 किलोमीटर आहे भवन. आता दर्शन करून घेऊया. चला चला, चालायचं अजून 3 किलोमीटर आहे. थोडी एनर्जी झाली चांगली, आता काय टेन्शन नाही चालायला. हे बघा माकडं, लय माकडं तिथं लय. आणि हा निसर्ग बघा, जसं मंदिर जवळ येईल तसं खरंच बरं वाटतंय. पूर्ण दुःख असं वातावरण आहे. हो हो, भवन 2 किलोमीटर और चलना पडेगा. बघा असंच इकडे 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 बघा मंकी. जय श्रीराम. चला, जवळ आलेलं आहे आपलं डेस्टिनेशन. खरं तर आपण स्लो झालोय, त्याच्यामुळे बाकीचे सगळे पुढे गेलेले आहेत आणि आपणच मागे राहिलो, कारण चढायला आहे ना आपण लय हळू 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 होतो. त्यामुळे बाकीच्यांना म्हणलं तुम्ही या दर्शन करून, मी येतो चालत. झालं, जवळ आलंय. हे बघा, दाखवतो इथून मंदिर आहे बघा, दिसते तिथंच ते मंदिर आहे. जाऊयात हळूहळू. हे बघा मंदिर दिसलेलं आहे, वैष्णव मातेचं मंदिर. एवढं आणखीन राहिलंय चालायचं. हे जे दिसतंय ना ते पत्रे वगैरे हे सगळे आणखीन चालायचे राहिलेत. ते चालत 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 जाऊयात. चला, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता बोलो जय माता. या बघा डोलीवाले कसे थांबले, डोलीवाले इथपर्यंत सोडतात, इथून पुढे तुम्हाला चालतच जावं लागतंय. हा, हे बघा मंदिर दिसायला लागले. अरे आपण आता आहे ना भैरव घाटीच्या रस्त्याने आलोय खरं तर तिकडून, कारण आपला मेन रस्ता इकडच्या साईडने होता, खालून तो तसंच मंदिराकडे जातो ना, हा मागे बघितलं तर भैरव घाटीला जातो, त्याच रस्त्याने आपण आलोय. आणि इकडे बघू शकता, हे बघा एवढे सगळे शॉप्स वगैरे आहेत आणि इथून सरळ गेले की ते मंदिर आहे. चला पोरं पुढं वाट बघत थांबलेत, त्यांना पण भेटायचं आहे आणखीन. आता रोपवेने जायचंय वरती म्हणतात ते, बघू काय होतंय. हे बघा हा रूट असतो आपला नेहमीचा यायला, पण आता आपण आलोय वरतून भैरव घाटीच्या रस्त्याने आणि आता आपण चाललोय खाली मंदिरात. मस्तपैकी पाणी बिणी पडतंय. तिकडे बघा ना शूज ठेवायला सगळे व्यवस्थित केलेले आहे, खूप लांबपासून शूज ठेवायला आहे. आणखीन पुढं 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 आलोय. स्मार्ट लॉकर आहेत, हा smart locker service, ropeway ticket counter. बघा स्मार्ट लॉकर सर्व्हिस आहे इथं. तो काय विषय बघू आपण. Smart lock. चला आता आपलं दर्शन वगैरे झालं, कारण ऍक्च्युली ना मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे बघा इकडं स्मार्ट लॉक आहे. स्मार्ट लॉक मोबाईलवरतून ते ऑपरेट होतात. आपला जो RFID card number आहे तो तिथं टाकायचा आहे, मोबाईलला लिंक होतो, त्याच्यावरतून करून त्याच्यामध्ये ठेवून बिनधास्त जायचं. ते प्रोसेस केली होती. मग त्याच्यानंतर दर्शनाला गेलो, मागं पाहिलं ना तर बघा इकडं सगळं मंदिर दिसतंय मागं. आणि हे बघू शकता इकडं हे कालिका भवन आहे ना, त्याच्या मागच्या साईडला हे मंदिर आहे. इकडून तुम्ही जाऊ शकता, असं हे चालत चालत जायचं, तिकडून 5 नंबर गेटने आत जायचं. कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल, स्मार्ट वॉच काही चालत नाही आतमध्ये. ते घेऊन आतमध्ये गेल्यानंतर पलीकडच्या साईडला मंदिर आहे, ते दर्शन घ्यायचं, मस्तपैकी प्रसन्न वाटतं. चला आपलं दर्शन वगैरे झालंय आणि आता आपण चाललोय रोपवेने भैरव घाटीला. खरं तर मागच्या वेळी चालत गेलो होतो, नव्हतं जायचं, पण हा जो आहे ना हा उद्देश तो म्हणतो चला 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 म्हणून, त्याच्यामुळे चाललोय आपण. आता जायचं रोपवेने भैरव घाटीला. चला जय माताजी. या बघा असं हे तिकीट आहे, हळूहळू फास्ट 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 तरी.
मस्त मस्त, ते आपल्याला स्लो दिसत.
चेंज होतं डेंजर, मनोकामना लगेच दिसत होतं. भैरोबाचं मंदिर, भैरव घाटी हे मंदिर आहे. रोपवेने आलो आपण खरं तर. आणि मंदिर आणि इकडे बघा किती लोक आहेत, फोटो वगैरे सेशन करा, फोटो काढण्यासाठी.
झाले केलं ना.
चालू चालू राहू दे.